सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं सांगेली गाव सावंतवाडी तालुक्यात येतं आणि सावंतवाडी तालुक्यातील हे प्रसिद्ध देवस्थान आहे गिरिजानाथाचं. आणि गिरिजानाथाचं हे दरवर्षी नव्याने दैवत्व देऊन फणसाच्या झाडापासून दैवत्व दिलं जातं आणि हे जे झाड आहे ते आता तोडण्याचं काम आहे ते सुरू झालेलं आहे. खऱ्या अर्थाने कोकणात होळीचा उत्सव हा सुरू झालेला आहे आणि त्या उत्सवाचा प्रारंभ हा सांगेली जे गाव आहे ते ह्या गावामध्ये महाशिवरात्रीपासून सुरुवात होते. महाशिवरात्रीला सुरुवात झाल्यानंतर होळीच्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी हे झाड आहे ते पूर्णतः तोडलं जातं आणि तोडल्यानंतर खाली तोडल्यानंतर त्या झाडाला त्याचं जे तासकाम आहे ते सुरू केलं आहे. या झाडापासून या फणसाच्या झाडाला दैवत्व दिलं जातं. विशेष म्हणजे हिंदू धर्मामध्ये बघितलं तर वड, पिंपळ आणि औदुंबर ह्या झाडाला दैवत्व आहे. मात्र असं एकमेव भारतातील झाड आहे जे फणसाचं झाड आहे आणि या फणसाच्या झाडाला दैवत्व हे सांगेली इथे दिलं जातं. इथे बघू शकता मोठ्या प्रमाणात हे जे झाड आहे त्याचं तासकाम सुरू केलेलं आहे आणि त्यानंतर इथले जे ग्रामस्थ आहेत हे देवतरंग यांच्यासह हे त्याची मिरवणुकीने त्याची आज पहाटेला हे झाड हे मंदिराकडे नेलं जातं आणि तिथे त्याचं पूजन होतं. आणि अशी ही परंपरा अविरतपणे की हजारो वर्षापासून सुरू आहे. विशेष म्हणजे होळीचा उत्सव हा कोकणात विशेषपूर्ण असतो आणि मात्र यावेळी जी कोकणातील होळी उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि आज हे जे गिरिजानाथाचं जे दैवत्व असणारं फणसाचं झाड आहे त्याचं जे काम आहे ते इथे सुरू केलेलं दिसतं. या सोहळ्याला हजारो भाविक हे राज्यभरातून इथे हजेरी लावतात आणि याची डोळा हा जो उत्सव असतो तो सर्वजण आपल्या कॅमेऱ्यामध्येही टिपतात आणि विशेष म्हणजे नवसाला पावणारा देव म्हणून याची गिरिजानाथाची ख्याती आहे. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, सांगेली, सिंधुदुर्ग.